नमस्कार, RTO only YouTube चॅनलवरती आल्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून नंदुरबार येथे भरती निघाली. या भरतीसाठी पात्रता काय असेल, एकूण पदं किती असेल आणि कोणत्या कॅटेगरीला किती जागा असेल आणि मानधन किती असेल, A to Z process आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. ॲप्लिकेशन कसं अप्लाय करायचं, लास्ट डेट काय असेल, 15 वित्त आयोगांतर्गत BPHU कंत्राटी पदभरती जाहिरात, जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी नंदुरबार सन 2024-25 करिता हे पद भरले जाणार आहेत. 15 वित्त आयोगांतर्गत BPHU Nandurbar जिल्ह्यासाठी पदभरती प्रक्रिया खालील तक्त्यामध्ये दर्शवल्याप्रमाणे कंत्राटी व करार पद्धतीने तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर खालील पदासाठी पात्र उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. बघा, खालील टेबलमध्ये तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल पदाचे नाव आणि एकूण पदं आणि शैक्षणिक अर्हता, प्रवर्ग आणि मजूर मानधन. या ठिकाणी बघा, 1 नंबरचं जाहिरात आहे. इनोमॉलॉजिस्ट 6 जागा दिले. पात्रता काय असेल, MSc zoology with 5 year experience असेल त्यांना प्राधान्य असेल. आणि प्रवर्ग कॅटेगरीसाठी SC 1 जागा आहे, ST 1, VJ 1, OBC 1 आणि SEBC 1 आणि EWS 1 असं जागा दिले. टोटल 6 जागा दिले. मजूर मानधन किती आहे, 40,000 रुपये आहेत. 2 नंबर बघा, पब्लिक हेल्थ स्पेशलिस्ट, एकूण जागा 6, any medical with MPH, MHA, MBA in health. SC कॅटेगरीमध्ये 1 जागा आहेत, ST 1, VJNT 1, OBC 1, SBC 1 आणि EWS 1. या पदाला मानधन किती असेल, 35,000 असेल. तिसरा लॅब टेक्निशियन 12 जागा दिले, 12वी प्लस डिप्लोमा असेल पात्रता आणि SC कॅटेगरीला 1, ST 2, VJ 1, NTB 1, OBC 1 आणि SBC 1, EWC 1 आणि ओपन 3 असं एकूण 12 जागा दिले. या पदाला पेमेंट किती असेल, मानधन किती असेल, 17,000 रुपये असेल. एकूण टोटल 24 जागा दिले. अटी व शर्ती खालील प्रमाणे बघा. इच्छुक उमेदवारांची विविध नमुन्यातील अर्ज, 1 वयाचा पुरावा, पदवी, पदविका प्रमाणपत्र, सर्व वर्षाचे प्रमाणपत्र, गुणपत्रिका, कौन्सिल रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र एस ॲप्लिकेबल, शासकीय संस्थांमध्ये केलेल्या कामाचे अनुभव प्रमाणपत्र, नियुक्ती प्राधिकाऱ्यांच्या आदेशा प्रतिसह जात प्रमाणपत्र, ई छायांकित प्रतिसह 8/8/2024 ते 16/8/2024 रोजी सायंकाळी 6 या कालावधीपर्यंत आरोग्य विभाग, जिल्हा परिषद नंदुरबार या पत्र पोस्टाद्वारे, कुरिअर अथवा प्रत्यक्षात बाय हँड सादर करण्यात यावे. दिनांक 16/8/2024 नंतर आलेल्या अर्जाचा विचार करण्यात येणार नाही. बघा, लास्ट या डेट काय असेल या पदासाठी, तुम्ही ॲप्लिकेशन लास्ट डेट 16/8/2024पर्यंत ॲप्लिकेशन करू शकता. नंतर ॲप्लिकेशन अप्लाय करू शकत नाही या पदासाठी. शुल्क किती दिले? खुला उमेदवारासाठी 150 रुपये, राखीव प्रवर्गासाठी 100 रुपये इतके अर्ज शुल्क. राष्ट्रीयकृत बँकेचे demand draft District Integrate Health and Family Welfare Society Nandurbar या नावाने देय असलेला असावा. बँकेची डिमांड ड्राफ्ट सादर न केलेल्या आपला अर्ज पात्र ठरवण्यात येणार आहे. बघा, तुम्हाला डिमांड ड्राफ्ट काढायचं आहे. या पदासाठी तुम्ही अर्ज करत असेल तर तुम्हाला कोणत्या नावाने डिमांड ड्राफ्ट काढायचं आहे? District Integrated Health and Family Welfare Society Nandurbar या नावाने तुम्हाला डिमांड ड्राफ्ट काढायचे आहे. डिमांड ड्राफ्ट तुम्ही काढला नसेल तर तुमचं अर्ज त्या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत. पदासमोर नमूद मानधन हे कथित मानधन असून त्या व्यतिरिक्त इतर कोणतेही भत्ते देय राहणार नाही. सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई यांचे दिनांक 25 एप्रिल 2016चे शासन निर्णयास अनुसरून अर्ज करण्याच्या शेवटच्या दिनांकास उमेदवारांचे किमान वय 18 वर्ष असणे आवश्यक आहे. 5 नंबर बघा, लहान कुटुंबाची अट 23/7/2020पासून लागू करण्यात आली असून 23/7/2020पासून दोनपेक्षा अधिक मुले असणारे उमेदवार राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या पदभरतीसाठी अर्ज करण्यास पात्र ठरणार नाही. कंत्राटी पद आहेत. तुम्हाला अर्ज बा मी अर्ज डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन अर्ज तुम्ही डाउनलोड करू शकता. आता अर्ज कसं फिलअप करायचं ऑफलाईन? बा अर्जाचा नमुना डॅश डॅश या ठिकाणी तुम्हाला कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय ते अर्ज तुम्हाला पदाचं नाव लिहायचं आहे आणि तुमचं पासपोर्ट या ठिकाणी चिपकवायचं आहे. नंतर तुम्हाला संपूर्ण नाव मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये, बघा आडनाव तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. बघा, या ठिकाणी तुमचं आडनाव इथे मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये कॅपिटल लेटरमध्ये आडनाव असं तुम्हाला इंग्रजीमध्ये कॅपिटलमध्ये लिहायचं आहे. स्वतःचं नाव इथे इंग्लिशमध्ये, इथे मराठीमध्ये, इथे फादरचं नाव आणि फादरचं नाव इंग्लिशमध्ये आणि आईचं नाव मराठीमध्ये, आईचं नाव इंग्लिशमध्ये असं तुम्हाला फिलअप करायचं आहे. हे फिलअप केल्यानंतर तुम्हाला पत्ता, पत्रव्यवहार संपूर्ण पत्ता तुम्हाला पिनकोडसहित तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. मुक्काम पोस्ट दिस्ट आणि पिनकोड असं ब्रॅकेट करायचं आणि पिनकोड लिहून द्यायचं. नंतर तुम्हाला दूरध्वनी क्रमांक द्यायचे, तुमचं मोबाईल नंबर, चालू मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचं आहे. ईमेल ID द्यायचं आहे. नंतर तुम्ही जन्मतारीख बघा, या ठिकाणी जन्मतारीख, तारीख, महिना, वर्ष एक एक बॉक्समध्ये लिहून द्यायचं या ठिकाणी तारीख, महिना, वर्ष आणि 8/8/2024चे रोजीचे वय तुम्हाला या ठिकाणी कॅल्क्युलेशन वय करायचं आहे आणि तारीख, महिना आणि वर्ष किती झाले ते तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचं आहे.
आता या ठिकाणी पहा, प्रवर्ग नमूद करताना कंसात बरोबरची अशी खूण करावी. तुम्हाला काय करायचं, तुमची कॅटेगरी कोणती आहे, कॅटेगरी तुमची असेल त्या कॅटेगरीसमोर तुम्ही या बॉक्समध्ये अशी खूण करायची. शैक्षणिक अर्हता तुम्ही 10वी उत्तीर्ण केलेली परीक्षा, 10वी आणि विद्यापीठ परीक्षा उत्तीर्ण वर्ष, टक्केवारी आणि श्रेणी तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, B.Ed जे असेल तुमच्याकडे ते सर्व तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. फिलअप केल्यानंतर अनुभव संस्थेचं तुम्हाला अनुभव आहे का, तुम्ही प्रायव्हेट संस्थेमध्ये कुठेतरी काम केलं असेल तर संस्थेचं नाव लिहायचं आहे. कुठून कोणत्या तारखेपासून तर कोणत्या तारखेपर्यंत तुम्ही जॉब केले होते ते तुम्ही या ठिकाणी डेट फिलअप करायचं आहे. तर एकूण वर्ष किती एक्सपिरियन्स आहे ते वर्षे लिहून द्यायचं आहे. अर्जदार महाराष्ट्र या ठिकाणी पहा, अर्जदार महाराष्ट्र अधिवास आहे का, फक्त तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करून द्यायचं आहे. खाली शपथपत्र दिले बघा, या ठिकाणी तुम्हाला तुमचं विलेज नेम लिहायचं आहे, दिनांक लिहायचं आहे आणि अर्जदारांचं नाव आणि अर्जदारांची सही तुम्ही या ठिकाणी लिहायचं आहे. आता प्रतिज्ञा महाराष्ट्र नागरिक सेवा लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्रसुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिले. आता प्रतिज्ञापत्र कसं भरायचं, अर्जसोबत जोडायचं, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र तुम्हाला हा प्रतिज्ञापत्र जोडायचं आहे. तर तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, जसं श्रीमती कुमारी श्री जे असेल ते तुमचं नाव लिहायचं आहे आणि तुमचं या ठिकाणी वडिलांचं नाव लिहायचं आहे किंवा हजबंडचं नाव लिहायचं आहे. नंतर यांचा मुलगा मुलगी किंवा पती हे ऑप्शन दिले बघा, या ऑप्शनवरती टिक करून द्यायचं आहे आणि तुमची वय काय ते वय लिहायचं आहे आणि तुमचं विलेज नेम लिहायचं आहे. विलेज नेम फिलअप केल्यानंतर तुम्हाला बघा कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय, या पदासाठी तुम्ही पदाचं नाव या ठिकाणी फिलअप करायचं आहे. नंतर आज रोजी मला किती मुलं आहेत ते मुलं नसेल तर 0 करायचं असेल तर तुम्ही मुलंचं आणि 28 मार्च 2005 नंतर जन्माला आलेल्या मुलांची संख्या तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. नंतर शेवटी विलेज नेम, डेट आणि उमेदवारांची स्वाक्षरी या ठिकाणी करून द्यायची. स्वयंघोषणापत्रसुद्धा तुम्हाला भरून द्यायचं आहे. स्वयंघोषणापत्र काय असतं, या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे, लिहून देतो की माझ्यावरून कोणत्याही फौजदारी गुन्हा दाखल नाही, मी माहिती स्वतः स्वयंघोषणापत्र लिहून देत आहे, ही माहिती खोटे आढळल्यास मी स्वतः जबाबदार राहील. या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे. नंतर या ठिकाणी ठिकाण, विलेज नेम, तुमचं नाव आणि तुमची स्वाक्षरी करून द्यायचं आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी बघा, थेट मुलाखत असेल. MBBS उमेदवाराकरिता अतिरिक्त विशेषज्ञ, विशेष तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी MBBS ही पदे थेट मुलाखती घेऊन भरती करण्याकरिता खालील पद्धतीचे अवलंबन करण्यात यावं असे नमूद केलेलं आहे. या ठिकाणी बघा, subject knowledge 10 marks, research and academy knowledge 10 marks, leadership quality 10 marks, administrative abilities 10 marks आणि experience 10 marks. For government experience 2 marks आणि फॉर प्रायव्हेट एक्सपिरियन्स 1 मार्क्स फॉर 1 इयर्स असं दिले. टोटल एक्सपिरियन्स 10 मार्क्स मॅक्झिमम दिले जाणार आहेत. एकूण गुण 50 आहे. एकूण गुण 50 या ठिकाणी दिले. बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. तुम्हाला अर्ज करायचं असेल तर लवकर करा. 16 ऑगस्टपर्यंत लास्ट डेट आहे. 16/8/2024पर्यंत तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकतात. कंत्राटी भरती आहे मित्रांनो. ज्यांना जॉबची गरज खरंच असेल त्या व्यक्तीला फॉर्म भरायला लावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.